बुस्टर हुतुतू मित्रांनो, बेस्ट व्हेरायटी. आमच्या गावात 9चा ॲव्हरेज बसलेला आहे टॉपमध्ये. एकरी 9 क्विंटल आपल्या गावामध्ये मिळालेला आहे. आपलं आणखी काढायचं आहे मित्रांनो, तर बघू आपण आपल्याला किती ॲव्हरेज लागतो. तर शेंगा भरपूर दिसत आहे, एकही येल्लो मोझॅक नाही, काही नाही. यावर्षीची बेस्ट व्हेरायटी म्हणून आमच्या गावात तरी आणि अमरावती जिल्ह्यात बेस्ट म्हणून सुरू आहे बुस्टरची हुतुतू. हे काही हे नाही आहे मित्रांनो, पब्लिसिटी नाही आहे किंवा काही पैसे घेतले नाही आहे मी मार्केटिंग वगैरेसाठी. आपलं शेतकरी हितासाठी व्हिडिओ आहे. शेंगा बघू शकता आपण, बेस्ट व्हरायटी.